अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांच्याच जवळच्या व्यक्तीचा त्रास हा भयंकर आहे. घरातलीच लोक त्रास देतात, घरातलीच लोक द्वेष करतात, घरातलीच लोक आपल्याला इजा पोहोचवण्यासाठी तांत्रिक मांत्रिक गोष्टींचा उपाय करतात. बऱ्याच वेळा आपले पाय खेचण्यासाठी, आपली प्रगती रोखण्यासाठी घरातलेच व्यक्ती कारणीभूत असतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उपाय केल्यानंतर तुमच्या घरात त्रास देणारी, तुमची कितीही जवळची असणारी जी व्यक्ती आहे ती शांत होईल. ज्या व्यक्तीचा तुम्हाला खूप त्रास होता, रोज उठल्यानंतर झोपेपर्यंत ज्याच्या तुम्हाला शिव्या श्राप ऐकावे लागत होते, काहीतरी <clears throat> कारण काढून जी व्यक्ती सतत तुमच्यासोबत क्लेश करत होती किंवा सतत तुम्हाला काहीतरी टार्गेट करत होती, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी मागे खेचत होती, सतत तुम्हाला टॉर्चर करत होती, रडवत होती, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सतत बोलत होती, अशी तुमच्या घरातली तुमची जी जवळची व्यक्ती आहे ती हा एक उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातून कायमची दूर जाईल. तुम्हाला कितीही त्या व्यक्तीचा त्रास असेल किंवा कितीही तुम्हाला त्या व्यक्तीने सतावलं असेल, ही एक वस्तू जी तुम्हाला ते सांगणार आहे ती तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर ती व्यक्ती आपोआप शांत होईल. जी व्यक्ती सतत टॉर्चर करत होती, सतत बोलत होती, द्वेष करत होती, भांडत होती, ती तुमच्या जवळची जी व्यक्ती आहे ना ती पूर्णपणे शांत होईल. बघा, हा उपाय तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही शनिवारी करायचा आहे. आता उद्याचा शनिवार आहे, तुम्ही उद्याच्या शनिवारी करू शकता किंवा जर व्हिडिओ लेट बघितला आणि त्याच्या पुढचा कुठला शनिवार असेल तुम्ही त्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लागणार आहे तीन नारळ. तीन नारळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला जे श शमीचं झाड असतं त्या शमीच्या झाडाची तीन पानं घ्यायची आहेत. पुन्हा एकदा ऐका, तीन शमीच्या झाडाची पानं आणि त्याच्यासोबत तीन अख्खे नारळ. जे आपण नारळ घेतलेले आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. जे नारळ घ्याल ते पाणीदार असावेत, आतमध्ये त्याच्या पाणी वगैरे व्यवस्थित असावीत, वरती थोडी सालही असावी. असे तीन नारळ घ्यायचे. तीनही नारळ घेऊन झाले, स्वच्छ धुवून झाले, थोडेसे ते सुकवले की त्यानंतर तीन शमीची पानं घ्यायची. शमीच्या झाडाची घेतलेली जी तीन पानं आहेत त्या तीनही पानांवरती त्याच व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीचा खूप त्रास आहे. आता तुमची आई असू शकते, तुमची बहीण असू शकते, तुमची कोणी मैत्रीण असू शकते, तुमचा मुलगा असू शकतो. बघा, बऱ्याच वेळा घरात कुणाला कुणाचाही काही त्रास होत असेल, ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव तुम्हाला शेंदुराने, शेंदूर नसेल तर लाल कुंकुवाने तुम्हाला त्या तीन पानांवरती लिहायचं आहे.
आता नाव लिहून झालं की त्याच्यानंतर जे आपण तीन नारळ घेतलेले आहेत ते तीनही नारळ तुम्हाला त्या शमीच्या पानांवरती व्यवस्थित ठेवायचे आहेत. आता हे नारळ पान नारळ पान तीनही गोष्टी घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. आता यासाठी हनुमानाचं मंदिर जवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. सांगू नका की ताई मंदिर जवळ नाही आहे, <coughs> मंदिर तुम्हाला लागणारच आहे. हनुमानाच्या मंदिरात जायचं. सगळ्यात पहिले मंदिराची पायरी चढत असताना जी पहिली पायरी असते जी पहिली पायरी असते त्या पहिल्या म्हणजे चढत असताना पहिली पायरी, उतरत असताना पहिली नाही, मंदिरात चढत असताना जी पहिली पायरी लागेल त्या पहिल्या पायरीवरती हे शमीचं पान ज्यावरती त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे ते पान आणि त्याच्यासोबत तो नारळ ठेवून द्यायचा. त्यानंतर मंदिराच्या आत जायचं. मंदिराच्या आत गेल्यानंतर पुन्हा एकदा जो गाभारा असतो जिथे हनुमानांची मूर्ती असते तर तिथे हे दुसरं पान आणि त्यासोबत तो नारळ अर्पण करायचा. त्यानंतर जे हनुमानांची मूर्ती आहे त्याच्या पाठीमागे, हनुमानाच्या मूर्तीच्या पाठीमागे जायचं आणि तिथे गेल्यानंतर हे जे तिसरं पान आहे ते तिथे ठेवायचं आणि त्या पानावरती हा तिसरा नारळ ठेवायचा. हनुमानांना प्रार्थना करायची, आपली इच्छा सांगायची आणि त्याच्यासोबत ज्या आयुष्य तुमच्या आयुष्यात ज्या शत्रूचा, ज्या घरातल्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे तो दूर करण्यासाठी त्यांना विनंती करायची. इतकं करून झालं की त्यानंतर हनुमानांच्या समोर अर्पण केलेला जो नारळ आहे तो फोडायचा. आपण स्वतःच फोडायचा, स्त्री पुरुष कुणीही करू शकतं. स्वतःच तो नारळ फोडायचा, त्यातली एक वाटी उचलायची, हनुमानाच्या मूर्तीच्या मागे जायचं, जिथे दुसरा नारळ ठेवलेला आहे तो पण फोडायचा, त्याची एक वाटी घ्यायची आणि पायरीवर यायचं, तिथे पण हा तिसरा नारळ फोडायचा आणि त्याची एक वाटी उचलायची. तीन वाट्या तिथेच. आता बघा नारळ फोडल्यानंतर त्याच्या दोन वाट्या तयार होतात, तीन वाट्या तिथेच ठेवायच्या, तीन वाट्या ज्या आहेत त्या सोबत घ्यायच्या आणि ह्या तीनही वाट्या घेऊन घरी यायचं. घरी आल्यानंतर त्या शनिवारी या तीनही वाट्यांचा गोड प्रसाद करायचा, काहीतरी छान गोड बनवायचं आणि गोड बनवून सगळ्यात पहिले त्या व्यक्तीला खाऊ घालायचं ज्या व्यक्तीचा तुम्हाला खूप त्रास आहे. अगदी घरातल्या सगळ्या व्यक्तींनी हे खाल्लं तरीही चालेल, पण जो व्यक्ती तुम्हाला स्पेशली म्हणजे ज्या व्यक्तीचा बदल घडवायचा आहे त्या व्यक्तीला ते पहिले खाऊ घालायचं. हे शनिवारी आपलं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, त्याच शनिवारी रात्री रात्री एक साडेदहा किंवा अकरा या दरम्यान <clears throat> आपल्याला एक अख्खं एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक चांदीची तार घ्यायची आहे. चांदीची तार नसेल तुमच्याकडे, जर लाल रंगाचा धागा असेल तुम्ही धागा घेतला तरीही चालेल. एक जायफळ घ्यायचं, त्या जायफळाला चांदीची तार किंवा लाल घेतलेला धागा असेल तर तो धागा एक पाच सहा वेळा गुंडाळायचा. फक्त तो धागा गुंडाळत असताना किंवा तार गुंडाळत असताना तुम्हाला तिथे फक्त एवढंच म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यात मला ज्या व्यक्तीचा त्रास होत आहे त्या व्यक्तीला मी इथे बांधत आहे. माझ्या आयुष्यात ज्या व्यक्तीचा त्रास मला होत आहे त्या व्यक्तीला मी आज इथे बांधत आहे. इतकं म्हणायचं आहे. त्या जायफळाला ते गुंडाळायचं आहे, ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव पुन्हा सात वेळा म्हणायचं आहे. आता समजा हा उपाय मी पतीसाठी करते, पती खूप त्रास देतो, त्याच्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी हा उपाय करत असेल तर माझ्या पतीचं नाव आहे सागर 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 असं सात वेळा म्हणायचं. त्याच्यानंतर हे जायफळ जे आहे ते घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराच्या बाहेर घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण भाग असेल किंवा रात्री तुम्हाला दिशा नाही कळली किंवा अजून काही आम्हाला दक्षिण भागात नाहीच जमणार, तर घराच्या बाहेर गेल्यानंतर कुठे जिथे माती असेल, जमीन असेल, एखाद्या झाडाची कुंडी असेल, मोठं एखादं झाड असेल, तिथे थोडी माती बाजूला करा आणि त्या बाजूला केलेल्या मातीमध्ये हे जायफळ जे आहे जे धाग्यात गुंडाळलेलं आहे त्या मातीमध्ये दाबून द्या. हे जायफळ घराच्या बाहेर मातीत दाबून दिला. तर समजा तुमच्याकडे टेरेस गॅलरी असेल, तिथे एखाद्या झाडाची कुंडी असेल, तुम्ही त्या मातीमध्ये हे जायफळ दाबलं तरीही चालेल. तारासकट, चांदीच्या तारेसकट किंवा लाल रंगाच्या धाग्यासकट ते जायफळ त्या मातीमध्ये दाबायचं आहे. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला पुन्हा यायचं आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत. जसं हे जायफळ शनिवारच्या दिवशी तुम्ही त्या मातीत दाबाल, समजून जा की तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीचा तो त्रास तिथे दाबलेला आहे. तुमच्या घरातल्या व्यक्तीचा तो त्रास आजपासून आजपासून नष्ट झालेला आहे. हा उपाय नेहमी करायची गरज नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला एकदा करायचा आहे. पण एका शनिवारमध्ये एका या उपायामध्ये तुमच्या आयुष्यात कितीही तुम्हाला तुमच्या घरच्या जवळच्या व्यक्तीचा जो त्रास असेल ना, क्षणात नष्ट होईल. बघा, आपल्यापैकी नव्याण्णव टक्के लोक असे आहेत की ज्यांना त्रास असतो, छोटा मोठा का होईना असतो. बऱ्याच वेळा तो त्रास आपल्याला असह्य होतो आणि बऱ्याच वेळा आपण वेगवेगळे विचार पण करतो. या त्रासातून दूर करण्यासाठी हा खूप साधा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.